श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 18. सामनगडावर शिवाजींचा अहंकार दूर केला. एकदा सामनगडाचे बांधकाम चालू असताना कामाची पाहणी करण्यासाठी शिवाजी महाराज गडावर गेले. त्या ठिकाणी हजारो गवंडी, सुतार, पाथरवट, बेलदार मंडळी खपत होती. हे दृश्य पाहून शिवाजीरायांच्या मनात क्षणभर असा विचार आला की आपण आज हे गडाचे बांधकाम काढले, त्यामुळे इतक्या लोकांची कुटुंबे पोसली जात आहेत, यांचा पोशिंदा मीच आहे. अशा अहंकाराने ग्रस्त होऊन शिवराय पुढे जातात तोच समर्थ दिसले. शिवरायांनी त्यांना वंदन केले आणि विचारले, महाराज, आत्ता यावेळी आपण इकडे कुठे? समर्थ म्हणाले, तुझ्या गडाचे बांधकाम बघायला आलो आहे. असे म्हणून उभय गुरुशिष्य गडाकडे जावयाला निघाले. गडावर जाण्यासाठी शिवरायांनी रस्ता करून घेतला होता, पण मध्यंतरीच एक मोठा दगड फोडावयाचा राहिला होता. समर्थ म्हणाले, शिवबा, बेलदाराला बोलावून आणा आणि हा धोंडा ताबडतोब फोडून घ्या. शिवबाने बेलदाराला हाक मारली आणि त्याने हातोडा मारून दगड फोडायला सुरुवात केली. एवढेच समर्थ म्हणाले, हा दगड वाटेल तसा फोडायचा नाही, नारळासारखा एका घावात दोन तुकडे करून फोडायचा आणि तुझे कौशल्य दाखव. असे म्हणताच बेलदाराने दगडावर घाव घातला आणि त्याचे दोन तुकडे केले. त्या दोन तुकड्यांमध्ये मुठी एवढी पोकळी होती, त्यातच थोडेसे पाणी होते आणि त्या पाण्यात एक सजीव बेडकी होती. समर्थ म्हणाले, पाहिले शिवबा, इथे काम करणाऱ्या लोकांच्या उदराला तू अन्न देशील यात काहीच संशय नाही, पण या खडकामध्ये बेडकीसारख्या क्षुद्र जीवाची सुद्धा अन्न पाण्याची व्यवस्था तू किती तत्परतेने केली आहेस. खरोखर या त्रैलोक्याचा पोशिंदा तूच आहेस. एवढे उद्गार शिवरायांनी ऐकले आणि आपल्या मनात जी अहंकाराची भावना उद्दीपित झाली होती त्यावरच समर्थांनी आज घाव घालून आपला अहंकार दूर केला. अशा जाणीवेने शिवरायांनी आपले मस्तक समर्थचरणी ठेवले. पुढे आहे, गंध पाहिल्याखेरीज जेवायचे नाही. समर्थ गावगाव संचार करीत असताना अनेक मंडळींना मार्गदर्शन करीत असत, मंत्रोपदेश देत असत. एका गावामध्ये समर्थांचे वास्तव्य असताना एक गरीब ब्राह्मण समर्थांच्या निवासस्थानी आला. त्याने समर्थांना सांगितले की महाराज, आपण अनेकांना कल्याणाचा मार्ग दाखवला आहे, तरी मला माझ्या कल्याणाचा मार्ग दाखवा. मी ब्राह्मण असून माझे शास्त्राध्ययन वेदाध्ययन झालेले नाही.
तसे नेमधर्म माझ्याकडून पाळले जात नाहीत. तेव्हा विना नियमाने मला चार पैसे मिळवून माझा चरितार्थ चालेल असा कल्याणाचा मार्ग मला दाखवा. समर्थ म्हणाले, साध्य साधायचे म्हणजे नियमाने वागले पाहिजेच, पण ज्या अर्थी तुझ्याकडून नेमधर्म पाळले जाणे कठीण आहे त्या अर्थी एक साधाच नियम तुला सांगणे युक्त आहे. असे म्हणून समर्थांनी त्याला एकच मामूली नियम सांगितला. गंध लावलेला मनुष्य पाहिल्याखेरीज अन्न ग्रहण करावयाचे नाही, असा तो नियम होता. हा अगदी साधा नियम ऐकून ब्राह्मणाला आनंद झाला आणि दररोज गंध लावलेला मनुष्य पाहावायचा आणि मगच जेवायचे असा क्रम त्याने सुरू केला. एक दिवस त्याचे भाग्य उघडले. दिवसाचा तिसरा प्रहर झाला तरी त्याला गंध लावलेला मनुष्य दिसला नाही. आता काय करावे हा विचार त्याला स्वस्थ बसू देईना. शेवटी आपल्या गावच्या फाट्यावर तो आला. या ठिकाणी तरी गंधवाला मनुष्य दिसेल म्हणून आशेने बसला. रात्र झाली. त्यावेळी पलीकडच्या पारावर चार मंडळी जमली. सर्वांनी ब्राह्मणाचे वेश घेतले होते, कपाळी गंध लावले होते, गळ्यात रुद्राक्षमाळा होत्या आणि खांद्यावर एक एक बोचके होते. हा ब्राह्मण त्यांच्याजवळ जाऊन गंध पाहून दिसले पाहिले असे ओरडत गावाकडे पळत सुटला. पारावर जमलेले चौघेजण ब्राह्मण नसून अट्टल चोर होते. त्यांनी विचार केला की हा ब्राह्मण पाहिले दिसले असे ओरडत निघाला आहे, तेव्हा गावात दौंडी पिटून हा गृहस्थ गाव गोळा करणार. तेव्हा ते चोर ब्राह्मणांच्या पाठीमागे धावत सुटले. अहो शास्त्रीबुवा, थांबा थांबा, आमच्यातला निम्मा हिस्सा तुम्ही घ्या, पण आमच्याबद्दल गावात गवगवा करू नका, असे म्हणून त्यांनी ब्राह्मणाला गाठले. ब्राह्मण धूर्त होता. तो पारावर आला आणि म्हणाला, तुमची अब्रू वाचवण्याच्या कामी निम्म्या हिश्श्याचाच मोबदला देता होय? कृतघ्न कुठले, मला 80% वाटा द्या. चोर म्हणाले, केवळ 80%च काय, पण 100% वाटा घेतलास तरी हरकत नाही, पण गावात ओरडू नकोस. ब्राह्मणाने गाठोडी सोडून पाहिले तो जवळजवळ 60-70 हजार रुपये किमतीचे दागिने चोरलेले होते. त्यातला 80%चा वाटा ब्राह्मणाने घेतला आणि मनाशी म्हणाला, केवळ गंध पाहून जेवावे या साध्या नेमाने माझे किती कल्याण झाले. नंतर तो गावच्या पाटलाकडे आला. घडलेली सर्व हकीकत पाटलांना सांगितल्यावर गावकरी जमले, पंच आले आणि ज्याच्या दागिन्याची चोरी झाली होती तो धनिकही आला. त्यांनी या ब्राह्मणाचे सत्कृत्य पाहून त्याला योग्य ते बक्षीस दिले आणि त्याच्या चरितार्थाची व्यवस्था करवली.
पुढे आहे सदाशिव शास्त्र्यांचा गर्व परिहार. काशी क्षेत्रामध्ये सदाशिव शास्त्री येवलेकर या नावाचे गाढे विद्वान पुरुष राहत होते. वाढत्या ज्ञानाबरोबर त्यांचा अहंकारही फोपावला होता. अखिल हिंदुस्थानात संचार करून जयपत्रे मिळवावीत व भारतीय कीर्तीचा पुरुष म्हणून लौकिक मिळवावा म्हणून शास्त्रीबुवा निघाले. अहंकारामुळे शास्त्रीबुवा जसे ताठर झाले होते तसाच त्यांच्या प्रवासाचा थाटही होता. रात्रंदिवस मशाली लावायच्या, यज्ञोपवीतात सुरी बांधून गावोगावी संचार करायचा आणि ज्या ठिकाणी आपला पराभव होईल त्या ठिकाणी मशाली विझवून सुरीने आपली जीभ कापावयाची. ह्या तयारीने शास्त्रीबुवा निघाले. उत्तर प्रांत काबीज झाला. नंतर त्यांनी दक्षिणेकडे मोर्चा वळवला. दक्षिणेत श्री शिवाजी महाराजांचे नाव गाजले होते व त्यांच्या पदरी गागाभट्टांसारखी विद्वान मंडळी आहेत. तेव्हा त्यांच्याकडून जयपत्र मिळाल्यास साऱ्या दक्षिणेत विजय मिळाला, विजय मिळाला असे होऊन आपली कीर्ती वाढेल. या विचाराने शास्त्रीबुवा शिवरायांच्या दरबारी आले व त्यांनी आपला हेतू विदित केला. शिवराय म्हणाले, आपण उद्या सकाळी एक सभा बोलवू आणि वाद करू. गागाभट्ट आदी करून विद्वान पंडितांना मी बोलावणे पाठवीन. सदाशिव शास्त्री दुसऱ्या दिवशीची वाट पाहत राहिले. मध्यंतरी आपल्याला सदाशिव शास्त्र्यांबरोबर वाद करावा लागणार म्हणून गागाभट्ट घाबरले व सदाशिव शास्त्र्यांच्या बिऱ्हाडी जाऊन म्हणाले, शास्त्रीबुवा, उद्या वादप्रसंगी मी येणार आहेच, पण या वादासंबंधी मला एकच सूचना करावीशी वाटते, ती अशी की आम्ही बोलून चालून आश्रित मंडळी, तेव्हा आश्रितांचा पराभव करण्यापेक्षा शिवरायांच्या गुरूंचा समर्थांचा जर पराभव केला तर त्यात फार मोठा विजय मिळेल. तेव्हा उद्याच्या सभेमध्ये समर्थांना बोलावण्याची सूचना करा, मी अनुमोदन देईन. शास्त्रीबुवांनी ते मान्य केले व दुसऱ्या दिवशी भर सभेमध्ये समर्थांना आणावे, आम्हाला त्यांच्याबरोबर वाद करायचा आहे अशी त्यांनी शिवरायांना सूचना केली. गागाभट्टांनीही अनुमोदन दिले. शिवराय म्हणाले, शास्त्रीबुवा, समर्थ स्वेच्छाविहारी आहेत, तेव्हा आधी त्यांचा पत्ता लागणे कठीण. त्यातून समर्थ वादविवाद करणारे नव्हेत, क्रियाशील आहेत. तेव्हा आपण जर कुणाच्या सांगण्यावरून हा दुराग्रह धरीत असाल तर तो वेळीच सोडून द्या हे बरे. सदाशिव शास्त्री मान्यता देईनात. शेवटी सर्व मंडळी चाफळास आली. त्यावेळी कल्याणही तेथे आले होते. ही सर्व मंडळी भैरोबाच्या डोंगराच्या उत्तरेकडे आली. तेथे समर्थ एका मोठ्या शिलाखंडावर बसले होते. कल्याणस्वामी पुढे झाले व त्यांनी समर्थांना वंदन केले. समर्थ म्हणाले, कल्याणा, मागून कोण मंडळी येत आहेत? कल्याण म्हणाले, शिवराय, गागाभट्ट आणि कुणी काशी क्षेत्रातले विद्वान पंडित दिवसा मशाली लावून येत आहेत. एवढ्यात सर्व मंडळी आली व सदाशिव शास्त्र्यांखेरीज सर्वांनी समर्थांना वंदन केले. समर्थांची आज्ञा झाल्यावर सर्व मंडळी एका बाजूला बसली.
सदाशिव शास्त्री ताठरपणाने उभेच होते. ते म्हणाले, प्रथम वाद करून जय संपादन केल्यानंतर नमस्कार करावयाचा की आशीर्वाद घ्यावयाचा हे ठरणार आहे. समर्थ म्हणाले, महाराज, आपण ब्राह्मण म्हणजे साक्षात भूदेव आहात, तेव्हा मी आपल्याला वंदन करतो. असे म्हणून समर्थांनी त्यांना वंदन केले. शास्त्रीबुवा मनात म्हणतात, शिवाजी महाराजांचा गुरु बोलण्यात तर पुष्कळच सरळ दिसत आहे, पण या स्वामीने मी आल्याबरोबर मला उत्थापनसुद्धा दिले नाही. बोलण्यात लीनता आणि कृतीत उद्धटपणा असा एकूण रागरंग दिसत आहे. सदाशिव शास्त्री म्हणाले, हे पहा, मला असले भोळसट विचार मान्य नाहीत. मुकाट्याने वाद करा आणि निर्णय लावा. समर्थांनी कल्याणाकडे पाहिले. कल्याण म्हणाले, पात्र योग्य आहे, पण गाठी झालेल्या आहेत, तेवढ्या दूर करणे जरूर आहे. सदाशिव शास्त्र्यांना ही सांकेतिक भाषा उमगेना. पात्र कसले, गाठी कसल्या, काहीच उलगडा होईना. शेवटी शेजारून एक मोळी विक्या चालला होता. त्याला समर्थांनी बोलावले. त्याने मोळी एका बाजूला ठेवली आणि जोहार करून तो एका बाजूला उभा राहिला. समर्थ म्हणाले, कोण आहेस रे तू? तो म्हणाला, मी महार आहे. चाफळात राम मंदिरात मी मोळी टाकतो आणि भाकर तुकडा मिळेल त्यावर गुजराण करतो. समर्थ म्हणाले, कल्याणा, ही कुबडी घे आणि त्याच्यासमोर जमिनीवर एक रेघ ओढ. कल्याणाने रेघ ओढल्यावर समर्थांनी त्या अंत्यजाला रेघेच्या आत बोलावून विचारले, तू आता कोण आहेस? तो म्हणाला, मी क्षुद्र आहे. कल्याणाने आणखी एक रेघ ओढली आणि त्याला विचारले, आता तू कोण आहेस? तो म्हणाला, महाराज, मी वैश्य आहे. पुढे आणखी दोन रेघा ओढून त्याला आत घेतल्यावर त्याने अनुक्रमे क्षत्रिय आहे व ब्राह्मण आहे असे उत्तर दिले. त्याची कांती पालटली आणि वाणीही बदलली. पुढे त्याने समर्थांना विचारले, महाराज, मी दशग्रंथी ब्राह्मण आहे, तेव्हा वाद कुणाशी करू तेवढे सांगा. समर्थ म्हणाले, आपल्याकडे हे सदाशिव शास्त्री येवलेकर आलेले आहेत, त्यांच्याबरोबर वाद कर. असे म्हणताच त्याने शास्त्रीबुवांसमोर आसन ठोकले. वादाला सुरुवात झाली आणि रंगही भरला. वेदांतापासून सुरुवात होऊन न्याय, मीमांसा इत्यादी गोष्टींचा परामर्श होऊन या ब्राह्मणाने पूर्वीच्या मोळी विक्याने सदाशिव शास्त्रांचा त्रिवार पराभव केला आणि शास्त्रीबुवांना पूर्वपक्ष करावयास सांगितले. शास्त्रीबुवा मनात म्हणाले, मी समर्थांसमोर वादासाठी उभा राहिलो असताना समर्थांनी अंत्यजास सर्वज्ञ करून माझा 3 वेळा पराभव करवला. आता पूर्वपक्ष करीन तर फजितीला पारावारच राहणार नाही, तेव्हा पराभव मान्य करावा असे मनाशी ठरवून त्यांनी मशाली विझवल्या आणि सुरीने आपली जीभ कापणार एवढ्यात समर्थ म्हणाले, कल्याणा, बघतोस काय? ब्राह्मणाला आवर. कल्याण पुढे झाले आणि शास्त्रीबुवांच्या हातातील सुरी त्यांनी काढून घेतली.
समर्थ म्हणाले, शास्त्रीबुवा, कुणाची सुरी, कुणाची जीभ आणि कोण कापीत आहे याचा विचार करा. आधी वाटेल तशा प्रतिज्ञा करू नयेत. ज्ञानामुळे अहंकार वाढू न देता जगात शेराला सव्वाशेर असतोच. पृथ्वी बहुरत्न्या वसुंधरा आहे हे लक्षात ठेवा आणि यापुढे कोणाशीही वृथाभिमानाने वागू नका. शास्त्रीबुवांनी समर्थांचे म्हणणे मान्य केले आणि समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले. एवढ्यात तो मोळीविक्या म्हणाला, महाराज, मला आता मुक्त करा. समर्थ म्हणाले, जा ना, तुला कोणी अडवले आहे? तो म्हणाला, महाराज, आपण कृपानुग्रह केल्याखेरीज मला मुक्ती मिळावयाची नाही. मी पूर्वीचा चित्ररथ गंधर्व होतो, पण मदिरा आणि मदिरा राक्षीच्या धुंदीमुळे मी नारदांचा एकदा अपमान केला. म्हणून नारदांनी शाप देऊन सांगितले, ज्या अर्थी तू पशुतुल्य वर्तन करून माझा अपमान केला आहेस त्या अर्थी तुला पशुयोनीत दोन आणि मनुष्ययोनीत एक जन्म घ्यावा लागेल. मी खाडकन शुद्धीवर आलो आणि उशाप मागितला. त्यावेळी नारदांनी मला मुक्तीचा मार्ग सांगितला, तो असा की जगतपाल राजाच्या वेळी तू घोडा होशील आणि मुकुंद राजाच्या हातून तुझा उद्धार होईल. श्री ज्ञानेश्वरांच्या वेळी तू रेडा होशील व त्यांच्याच हातून तू त्या योनीतून मुक्त होशील. समर्थांच्या कालात तू अंत्यज होशील आणि त्यांच्या हातून तुला मोक्ष मिळून तू चित्ररथ गंधर्व होशील. तेव्हा आता मला मुक्ती मिळावी. असे म्हणताच समर्थांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवल्याबरोबर विद्युल्लता चमकून जावी त्याप्रमाणे दैदिप्यमान प्रकाश पसरून त्यातून चित्ररथ गंधर्व निघून गेला आणि ब्राह्मणाचा देह पूर्वीच्या म्हणजे अंत्यज स्थितीत जाऊन धरणीवर कोसळला. नंतर समर्थ ज्या शिलाखंडावर बसले होते त्याच्याजवळ त्या अंत्यजाला पुरण्यात आले. इकडे सदाशिवशास्त्री संपूर्णपणे खजील झाले व ही सर्व मंडळी चाफळास आली. तेथे त्रिरात्र मुक्काम करून जातेवेळी शास्त्रीबुवांनी संप्रदायाची दीक्षा मागितली. तेव्हा समर्थांनी त्यांना आपल्या संप्रदायात घेऊन त्यांचे नाव वासुदेव पंडित असे ठेवले व त्यांना कण्हेरी येथे मठ स्थापून राहण्यास सांगितले. पुढे आहे हुरड्याची गोष्ट, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.